आपल्या भारतात विविध राज्य आणि या राज्यातील राज्या विविध संस्कृतीचं दर्शन नेहमी आपल्याला होत असतं नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने इतर राज्यात वास्तव्यास वा असलेले नागरिक आपली संस्कृती जपून आपले सण उत्सव आनंदाने साजरे करत असतात केरळतील सुप्रसिद्ध असं आई अयप्पा देवी मंदिरात माघ महिन्यातील पूर्व फाल्गुनी नक्षत्र मुहूर्त म्हणजे केरळवासियांचा पोंगल सण होय केरळ नागरिक मोठ्या उत्साहात आणि आनंदाने पोंगल सण मोठ्या उत्साहात साजरा करतात नाशिक येथील द्वारका परिसरात असलेल्या श्री अय्यपा मंदिरातही दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात श्री अय्यप्पा मंदिराचे चेअरमन सी आर राजन सेक्रेटरी ब्रह्मानंद आणि प्रसारक मधुसूदन यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला होम हवन पूजा अभिषेक आणि भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलं याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना श्रेया नारायण आणि ब्रह्मवृंद यांनी दिली माघ महिन्यामध्ये पूर्व फाल्गुनी नक्षत्रावर एकटकाल पोंगाला नावाचे देवीची पूजा असते जसं आपल्याकडे रथसप्तमी असते त्याचप्रमाणे एकटकाल पोंगाला देवीची पूजा असते दरवर्षीप्रमाणे लेडीजची जो म्हणतात ती पूजा असते नैवेद्य पूर्ण करून देवाला नैवेद्य दाखवून व ते आपल्या सहकुटुंब सहपरिवार सगळे आनंदी आनंद होतात त्यासाठी ऐश्वर प्राप्त होतं आणि ही संपूर्णप्रमाणे पूजा सिद्ध होती तो जो भी रहें इच्छा रहेंगे बोलते हैं अगला साल तक पूरी इच्छा पूरा हो जाता है गौर करवा अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भीक्षां दे च पार्वती करके आ रहे हैं केरला में इसका मेन मंदिर है वो भगवती इसको बोलते है आर्टिकल नामों उधर अभी बहुत सरवाले लोग आते हैं दर्शन की होते हैं उसका फल सिद्धि हो जाता है हर साल में मराया मास में कुंभ मासम बोलता आपका महा महीना है महात्मा पूर्व फल नक्षत्र का ये प्रोग्राम स्वागत नमस्कार माझं नाव श्रेया नारायण आज आपण द्वारका श्री अयपन टेंपल टेम्पलमध्ये आहोत आज आम्ही पोंगल हे पोंगल हे हे कार्यक्रमसाठी आलेलो आहोत इकडे दरवर्षी हा कार्यक्रम होतो हे नेहमीही केरळमध्ये आटुगाल पोंगाला ह्या ना हे कार्यक्रम होतो इकडे दरवर्षी दरवर्षी आम्ही आटुगाल पोंगाला हे कार्यक्रम करतो आ, खीर बनवतो मग देवाला आपण दाखवतो आणि मग ते सर्व प्रसाद बनवून देतो मी जयापुरू मी जयापुरुफ मी केरळचे होऊ नाशिक मे सेकड होऊ ॲक्च्युली आटुगाल पोंगाला जो लेडीज़ लोगों का एक उत्सव माना जाता है देवी का विशेष पूजा अर्चना होता है आ, केरल में भी और केरल से भी और केरल के बाहर से भी लोग लेडीज उस दिन जो मेन जो क्षेत्र है टेम्पल है में वहाँ हाँ वहाँ पे आता है और ये लेडीज़ लोगों का शबरीमला कहा जाता है मतलब तो जो अयप्पा का जो मेन टेम्पल शबरी है शबरीमला में तो वैसे ही यहाँ पे तो में का जो मंदिर वहाँ पे आज के दिन नैवेद्य बनाता है और चावल और गुड़ का नैवेद्य है वो बना के देवी को अर्पण करते हैं तो वो भी सब लेडीज लोग के साथ में आते वृत्त संकुलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक